Gopinath Munde यांचा आज स्मृतिदिन. त्यांना विविध नेत्यांकडून अभिवादन करण्यात येते. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष तथा माजी मंत्री Mahadev Jankar यांनी बीडमध्ये जाऊन मुंडे यांना अभिवादन केलं. त्यानंतर माध्यमांशी बोलताना जानकर यांनी गोपीनाथ मुंडेंबाबत मध्य प्रदेशात ग्वाल्हेरमध्ये घडलेला किस्सा सांगितला. येथील एका सरपंचानं विचारलेल्या प्रश्नामुळे माझ्या डोळ्यात पाणी आलं, असंही जानकर यांनी नमूद केलं. Mahadev Jankar म्हणाले, गोपीनाथ मुंडे यांनी आम्हाला या देशात फिरण्याची उंची दिली. त्या उंचीसाठी त्यांना अभिवादन करणं आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी दरवर्षी मी बीडमध्ये येत राहणार. मुंडे यांच्यामुळे आमच्यासारख्या माणसाला देशभर ओळख निर्माण झाली. त्यांच्या छायेखाली वावरल्यामुळे आज आम्हाला छोट्यापासून मोठ्यापर्यंत ओळखू लागले आहेत. त्यांचं ऋण आमच्या डोक्यावर आयुष्यभर राहणार असल्याचं जानकर म्हणाले. मी गोपीनाथ मुंडे यांचा मानसपुत्रच आहे. जिस बाप का बेटा लायक होता है, उस बाप की इज्जत होती. त्याप्रमाणे गोपीनाथ मुंडे यांचं नाव कसं चालेल, चांगलं कसं घेतलं जाईल, या दृष्टीनं मरेपर्यंत माझा राष्ट्रीय समाज पक्ष आणि Mahadev Jankar कटिबद्ध असेल, असंही जानकर यांनी नमूद केलं. आता Mahadev Jankar म्हणाले, गोपीनाथ मुंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त पंकजा मुंडे ह्या दरवर्षी आरोग्य शिबिर, धार्मिक कार्यक्रम घेतात. उपक्रमांच्या माध्यमातून गोरगरीब लोकांना चांगली सेवा मिळते. गोपीनाथ मुंडेंची विचारधारा या देशात कशी जाईल हेच आम्ही पाहतोय. गोपीनाथ मुंडे यांनी आमची उंची वाढवली आहे. त्याबद्दल त्यांना नतमस्तक होण्यासाठी 3 जूनला मी बीडला जिवंत असेपर्यंत येत राहणार. आम्ही काल ग्वाल्हेरला गेलो. ग्वाल्हेरला गुर्जर समाजाचा एक सरपंच माझ्याकडे आला आणि म्हणाला, आप मुंडे साहब के बेटे है क्या? त्यावेळी माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं आणि ग्वाल्हेरमध्ये आम्ही एका रानात थांबलो. गुर्जर समाजाच्या सरपंचानं माझ्याजवळ येऊन हा प्रश्न विचारला. त्यावेळी हो, मी त्यांचा मुलगाच आहे असं मी त्या सरपंचाला सांगितल्याचं जानकर यांनी माध्यमांना सांगितलं. आता जानकर आणि मुंडे कुटुंब एकमेकाच्या नजदीक किती आहे हे यावरूनच पाहायला मिळतं.